करावं ना. अरे त्याला, अरे मैं जिस सुनील केदार को जानता हूं उसका दिल इतना बड़ा है, इतना दिल बड़ा है.
बसून बोलू नका.
चांगल्या गोष्टी झाल्या तर नक्कीच मोठ्या मानानं त्या ठिकाणी आपण सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. अरे ज्या शेतकऱ्यासाठी तुम्ही म्हणलात ना पोटतिडकीनं, साहेब माझ्यावर काय हरकत आहे? तुमची हरकत असू शकते का? माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर अध्यक्ष महाराज शासनाची भूमिकाने, अध्यक्ष महाराज
अरे
हरकत आहे.
चांगल्या प्रकारे योजना सांगताय, अभ्यास केलाय, बरोबर आहे, परंतु थोडस विनंती वजा नम्रतेनं बोललात तर ते भावेल. कारण तुमचा जन्म कधी झाला? दोन जुलैला, आणि तुम्ही नमो योजना कधी सांगताय? आज वीस जुलैला. जसं काय आम्हाला हिनवून दाखवताय, त्याच्याऐवजी थोडा सौम्यपणा घ्या, नम्रता घ्या, तर ते भावेल. नपेक्षा लोक तुमची टिंगलटवाळी करतील.
आदरणीय भास्करराव जाधव साहेब, मी जिथं नाही का नको आता नाही, पण मला ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार म्हणून गुलाल लावला, आज मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे त्यावेळेस कार्याध्यक्ष तुम्ही होतात हे विसरू नका. अध्यक्ष तुम्ही होतात ते विसरू नका. स्वाभाविक आहे. तुम्ही सुद्धा भाषण करताना ज्या आवेशपूर्ण बोलता, विनम्र वजा विनंती हे सर्व जे आपल्यात येत नाही ते माझ्यात सुद्धा येणार नाही, स्वाभाविक आहे. आणि जे माणूस, जो व्यक्ती कृषी
अरे बसून बोलू नका आता. भास्करराव चालू द्या, रिप्लाय चालू द्या.
कृषकांसाठी शेतकऱ्यांसाठी आयुष्यभर लढला आणि स्वाभाविक त्याच्यावर जर शेतकऱ्याच्या कृषी विभागाची जबाबदारी येत असेल आणि चांगल्या गोष्टी जर प्रभावीपणे मांडायचा प्रयत्न केला असेल तर अध्यक्ष महाराज बाकी कुणाला नाही पण प्रभावीपणे मान मान मांडण्याचा प्रयत्न केला असेल तर याच्यात अध्यक्ष महाराज स्वाभाविक आहे की ह्या याला नकार कुणी देऊ शकत नाही ह्या तीन उद्देशाला. म्हणून तीन उद्देशाला नकार देऊ शकत नाही, म्हणून स्वाभाविक वेदना तर होणारच, चांगलं तर मानता येणार नाही. पण माझी एवढीच अपेक्षा आहे की भाषणाबाबत आपण जसं मी मी उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, मी मुंडे आहे. जसं भाषणाच्या बाबतीत आपण आक्षेप घेतला, भाषण मी चांगलं करतो असं आपण या ठिकाणी बोललात, तसं शासन सुद्धा शेतकऱ्याच्या बाबतीत चांगलं करतो हे जर म्हणलं असता तर मला आणखीन तुमच्या प्रती आदर जो आहे तो आणखीन वाढला असता, हे मात्र नम्रपणाने या ठिकाणी सांगतो. अध्यक्ष महाराज, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना, शेतकरी बांधवांना दुर्दैवाने अपघाती मृत्यू आला तर त्यासाठी एप्रिल दोन हजार तेवीस पासून सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना सुरू केलेली आहे.
अपघातात मृत्यू आला तर दोन लाख आणि कायम अपंगत्व आलं तर एक ते दोन लाख रुपये देण्याची तरतूद या योजनेत करण्यात आलेली आहे.
आपसात बोलू नका.
एप्रिल दोन हजार तेवीस या काळात दोनशे एक्केचाळीस दावे विभागाकडे प्राप्त झाले, एकशे एकोणीस दावे मंजूर झाले. चार कोटी एकोणीस लाख रुपये लाभा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी विभाग स्तरावरती या ठिकाणी पाठवण्यात आलं. अध्यक्ष महाराज, एक आणखी महत्वपूर्ण आणि महत्वाकांक्षी योजना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या समोर या ठिकाणी दिली आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार. अध्यक्ष महाराज, धरणातला गाळ कमी झाला तर पाण्याचा साठा वाढेल आणि पाण्याचा साठा वाढला तर ते पाणी वापरायला त्या पद्धतीची सुपीक जमीन लागेल. तर ह्या दोन गोष्टी कशा होऊ शकतात? तर धरणातला गाळ काढायचा आणि नापीक जमिनीमध्ये टाकायचा आणि ती नापीक जमिनीमध्ये गाळ टाकल्यानंतर जी सुपीक होणार आहे त्याला पाणी लागणार आहे, ते गाळ काढलेलं जे वाढलेलं पाणी आहे ते त्या ठिकाणी त्या सुपीक जमिनीसाठी वापरायचं. एवढा चांगला उद्देश शेतकऱ्याच्या प्रती या ठिकाणी या सरकारने या अर्थसंकल्पामध्ये मांडला. नक्कीच याचा फायदा या महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील सर्वच पाणलोट हे आच्छादन विरहित व मोकळे झालेले असल्यामुळे पावसाळ्यात पाणलोटामधून व शेतामधून मोठ्या प्रमाणात गाळ वाहून नदी नाल्याला धरणामध्ये जाऊन साठवतो. या योजनेमधून आतापर्यंत साधारणपणे पंच्याहत्तर लाख क्युबिक मीटर गाळ काढून तो शिवारात टाकण्यात आलाय. त्यामुळे अनेक लोकप्रतिनिधींची या योजनेस मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी आहे. याही योजनेला सरकारने तीन वर्षाची मुदत दिले तीन वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. हे या निमित्तानं मी या राज्यातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. या माध्यमातून शेतीच्या उत्पादकतेत आणि धरणाच्या साठवण क्षमतेमध्ये नक्कीच वाढ होणार आहे. अध्यक्ष महाराज, काजू फळपीक योजना, काजू उत्पादकांच्या अनेक मागण्या, काजूला हमी भाव मिळण्यापासून ते काजू प्रक्रिया उद्योग उद्योगापर्यंत अनेक प्रश्न आहेत. या सर्व मागण्याबाबत शासनाकडून सकारात्मक विचार त्या त्या स्तरावर होत आहे. काजूच्या सर्वकष विकास करण्यासाठी फेब्रुवारी दोन हजार तेवीस सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सरकारने काजू फळ पीक विकास योजना सुरू केली आहे. ही योजना आपण पाच वर्षासाठी राबवणार आहोत आणि या पाच वर्षासाठी सरकार एक हजार तीनशे पंचवीस कोटी रुपये खर्च करणार आहे. या पर, यापैकी कृषी विभागाला एकशे बासष्ट कोटी रुपयाची आर्थिक तरतूद मिळालेली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या वर्षात कोकण विभागात आणि कोल्हापूर जिल्ह्यात पंचावन्न हजार तीनशे पन्नास काजूची कलमे शासनाने पुरवलेली आहेत.
कोकण विभागात आपण दोन काजू प्रक्रिया युनिट स्थापन केले, त्यांना तीन कोटी एकाहत्तर लाख रुपयाचे अर्थसहाय्य दिलेले आहे. कोल्हापुरात दोन युनिटचे प्रस्ताव विभागाच्या स्तरावर प्राप्त झालेले आहेत, त्याबाबतही लवकरात लवकर कारवाई करण्याच्या सूचना मी या ठिकाणी विभागाला दिलेल्या आहेत. दोन हजार पाच सहा पासून कोकण विभागात पाचशे पंचवीस काजू प्र-, प्रक्रिया उद्योगांना सरकारने अर्थसहाय्य केले. दोन हजार बावीस तेवीस या एका वर्षात एकूण सत्तावीस प्रकल्प उभारणीचा लक्षांक या ठिकाणी दिलेला आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून दोन हजार बावीस तेवीस या वर्षात एकशे चोवीस वैयक्तिक लाभार्थी, सत्तावीस गट लाभार्थी व दोन सामायिक पायाभूत सुविधा अशा एकूण एकशे साठ काजू प्रक्रिया उद्योगांना मंजुरी देण्यात आली आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे अन्न प्रक्रिया उद्योग योजनेमधून रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण आठ काजू प्रक्रिया आधारित प्रकल्पांना प्राथमिक मंजुरी देण्यात आलेली आहे. हे पण या सदनाद्वारे माझ्या कोकणवासियांना आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना आपण मला सांगितलंय चेअरकडे करून बोलायचं,
बसून बोलू नका भास्करराव. बसा. घ्या घ्या मंत्री महोदय बोला, मंत्री महोदय बोला.
आपली चेअरवर बसायची इच्छा असेल. अध्यक्ष महाराज, का, काजू विकास मंडळ सोळा मे दोन हजार तेवीस ला काजू फळ पिकांच्या विकासाकरिता काजू विकास मंडळ स्थापन करण्यात आले. या मंडळाचे काम प्रभावीपणे सुरू करण्याच्या दृष्टीने मी स्वतः या ठिकाणी लक्ष घालणार आहे. कोकण विभागातल्या आणि कोल्हापूर पट्ट्यातल्या काजू फळ प्रक्रिया उद्योगांना काही समस्या आहेत याची मला कल्पना आहे. येणाऱ्या काळात संबंधित उद्योग घटक, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांची बैठक घेऊन त्यामधून मार्ग काढण्याचाही प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत. अध्यक्ष महाराज, पोखराच्या बाबतीमध्ये या सदनातल्या जवळजवळ अनेक मान्यवर सदस्यांनी आपले आपले विचार या ठिकाणी प्रकट केले आणि स्वाभाविक आहे की ज्या बाबतीमध्ये या ठिकाणी पोखराकडनं फार मोठी अपेक्षा आहे, कारण सुरुवातीला आपण पाहिलं की पहिल्या टप्प्यात नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प टप्पा एक करिता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पहिला टप्पा तर आपल्याला माहिती आहे किती यशस्वी झाला. म्हणूनच या पोखरामध्ये अनेक गावं समाविष्ट करावी, तालुके समाविष्ट करावे, जिल्हा समाविष्ट करावेत अशा मागण्या लोकप्रतिनिधीकडून येत आहेत. मान्य आपलं आपण मग सुरुवात करताना नव्हतात म्हणून मी आपलं नाव चिमन आदरणीय चिमनभाऊ आपण विसरलो, पण मी आपण सुद्धा सांगितलंय पावसाळी अधिवेशनात दोन हजार तेवीस मध्ये नऊशे एकोणसत्तर कोटीची पुरवणी मागणी विधिमंडळास मान्य मान्यतेसाठी सादर केली आहे. या योजनेअंतर्गत मराठवाडा, विदर्भ व खानदेश येथील सोळा जिल्ह्यातील पाच हजार दोनशे वीस गावे अंतर्भूत करण्यात आली आहेत. त्यातून वैयक्तिक लाभाच्या बाबी, हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेतीशाळा, शेतकरी उत्पादक कंपन्या गटांना अर्थसहाय्य, हवामान अनुकूल वाणांचे बीज उत्पादन, मृद व जलसंधारणाची कामे हाती घेतली जाणार आहेत. राज्यातील पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक सेंद्रिय शेती आणण्यासाठी प्रस्तावित आहे. या अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन सुरू केले आहे. यामधून तीन वर्षात सहा पॉईंट एकसष्ट लाख हेक्टर क्षेत्र आणण्याचे प्रस्तावित आहे. तसेच केंद्र पुरस्कृत परंपरागत कृषी विकास योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, मोठ्या क्षेत्राचे प्रामाणीकरण योजनेमधून सेंद्रिय शेतीमध्ये रूपांतरित करण्याचं प्रस्तावित आहे. पोखरा योजनेच्या उपयुक्तता पाहता अनेक लोकप्रतिनिधीकडून या योजनेत त्यांच्या मतदारसंघाचा समावेश करण्याबाबत तीव्र आग्रह आहे. हे लक्षात घेता योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री व माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या आपल्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या भावना मी व्यक्त करून नक्कीच याच्यात वाढ करण्याचा प्रयत्न करणार आहे. स्मार्ट माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प राज्यातील लहान व सीमांत शेतकरी तसेच कृषी नव उद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतीमालाचा सर्वसमावेशक आणि स्पर्धात्मक मूल्य साखळ्यांच्या विकासासाठी मदत करणे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. प्रतिनिधी दोन हजार शंभर कोटी रुपये प्रकल्प निधी दोन हजार शंभर कोटी रुपये या योजनेच्या उद्दिष्टापैकी बाजार समिती बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण याद्वारे पिकांचे संभाव्य किमतीचे अंदाज वेळोवेळी जाहीर केले जातात. त्याच्या प्रामुख्याने सोयाबीन, कापूस, मका, तूर, हरभरा व कांदा पिकाला फायदा होतो. या अंतर्गत चा, चारशे महिला शेतकरी उत्पादक कंपन्यांना स्थापना करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महाराज, भविष्यात करायच्या काही सुधारणा आहेत ज्या बाबतीमध्ये परवा दिवशी काही प्रश्नही आले होते, लक्षवेधी होत्या आणि त्या प्रश्नाच्या बाबतीत अनेक मुद्दे सुद्धा या सदनामध्ये उपस्थित झाले. अध्यक्ष महाराज, कृषी निविष्ठा व गुण नियंत्रण याबाबत अनेक प्रश्न या सदनामध्ये उपस्थित केले, या चर्चेच्या माध्यमातून सुद्धा उपस्थित केले. कृषी निविष्ठा आणि गुण नियंत्रण याबाबत अनेक मुद्दे चर्चेत उपस्थित झाले. मी हे नाकारणार नाही की बोगस बियाणे आणि बियाणांची साठवणूक, बियाणांचे अवैध विक्री, कृत्रिम टंचाई हे प्रकार राज्यात सुरू नाहीत. मी हे नाकारत नाहीये. अध्यक्ष महाराज, भारतातील शेती ही स्वातंत्र्य नंतरच्या काही काळात पारंपरिक शेती, त्याच शेतात पिकणाऱ्या अन्नधान्य व इतर पिकांच्या बियाचाच वापर पुढील वर्षीच्या पीक पेरासाठी केला जात होता. एकोणीसशे पासष्ट साली कृषी क्षेत्राच्या विकासासाठी देशातील वाढत्या लोकसंख्येच्या अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी हरित क्रांतीची सुरुवात करण्यात आली. ज्या हरित क्रांतीचा उल्लेख या ठिकाणी सभागृहात काही सदस्यांनी केला.
गरज भागवण्यासाठी हरित क्रांतीची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर सुधारित व संकरित बी बियाण्याचा वापरास प्रोत्साहन देण्यात आले. भारतात अशा बियाण्याची बाजारपेठ आकारास येऊ लागली. त्यावेळी खऱ्या अर्थाने बियाणे बाजार नियंत्रित करण्याची गरज निर्माण झाली आणि एकोणीसशे सहासष्ट साली बियाणे नियंत्रण कायदा, एकोणीसशे अडुसष्ट साली त्याखालील नियम तयार झाले. दोन हजार नऊ साली महाराष्ट्रात बीटी व इतर कापसाच्या संकरित वाणांचं नियंत्रण करण्याची निकट नियमन झाल्यावर कापूस बियाणे नियंत्रण कायदा तयार करण्यात आला. अध्यक्ष महाराज, कुणीतरी या सदनामध्ये म्हणलं की सीडचा कायदा हा केंद्रात आहे, पण दोन हजार नऊ ला बीटी कॉटनच्या संदर्भातला कायदा या राज्यात या विधिमंडळात झाला आणि तो कायदा आज लागू आहे, हे आपण मान्य करावं लागेल. बीटी कॉटनच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची बोगस बियाणं बोगस बियाणं आणि इतर काही गोष्टी जर होत असतील, प्राइस नाही, बोगस बियाण्याच्या बाबतीत सुद्धा आहे. मी आपल्याला सांगतो, पुढे येऊन सांगतो. अध्यक्ष महाराज, कापसा व्यतिरिक्त इतर बियाणापुरता आजही केंद्र शासनाचा कायदा या ठिकाणी लागू आहे, पण कायद्यातील तरतुदी एवढ्या अतिशय सौम्य स्वरूपाच्या आहेत की त्यामुळे बोगस बियाणांच्या व्यापारात गुंतलेली व्यक्ती, संस्था या संदर्भात त्यांना कारवाईचा तितकासा धाक राहत नाही. आणि असे शासनाच्या निदर्शनास आले आहे की बाब लक्षात घेऊन या अधिनियमामध्ये सुधारणा करून किंवा नवीन कायदा आणून या संघटित गुन्हेगारी संदर्भातील कलमे लावण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे, जेणेकरून भविष्यात अशा व्यापारात गुंतलेल्या व्यक्तींना लवकरात लवकरात जामीन मिळणार नाही, तसेच जास्तीत जास्त शिक्षा होतील व त्याचा अधिक धाक निर्माण होऊन असा अवैध व्यापारापासून परावृत्त केले जाईल. या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करून याच अधिवेशनात हो कंपन्यांना याच अधिवेशनामध्ये हा कायदा आणण्यासाठी पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कृषी विभागाचा मंत्री म्हणून कृषी मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली, ज्याच्यामध्ये महसूल मंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री आहेत, पाणी पुरवठा मंत्री आहेत. आणि सदनाच्या माहितीसाठी पुन्हा एकदा चालू वर्षात आजपर्यंत किती कारवाया झाल्या याबाबतही चर्चा केली. थोरात साहेबांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की किती चर किती या बाबतीत गुन्हे दाखल झाले, काय कारवाया झाल्या. अध्यक्ष महाराज, सदनाच्या माहितीसाठी बोगस बियाण बियाण्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी तीनशे पंच्याण्णव भरारी पथके व एक हजार एकशे एकतीस कर्मचारी वर्ग आतापर्यंत एकशे चौसष्ट मेट्रिक टन बियाणांचा साठा जप्त करून बावीस पोलीस केसेस दाखल केले आहेत, वीस दुकानांचे परवाने रद्द केले आहेत, एकशे पाच विक्रेत्यांचे परवाने निलंबित केले आहेत, खतासाठी एकशे नव्वद मेट्रिक टनाचा साठा जप्त केला आहे, तेरा पोलीस केसेस दाखल केले आहेत, बावन्न विक्रेत्यांच्या परवानग्या रद्द केल्या आहेत, तसेच दोनशे दहा विक्रेत्यांचे परवाने निल. अध्यक्ष महाराज, आज आपण विविध कायद्याखाली खाते व बी बियाण्याच्या संदर्भात कारवाई करतो, परवाने रद्द करतो, पण असे निदर्शनास आले आहे की तीस तीस लोक नवीन नावाने परत परवाने काढून त्याच व्यापारात परत येतात व ट्रॅक आणि ट्रेस करण्याची कोणतीही परिणामकारक प्रणाली आज उपलब्ध नाही. हे खेदाने मान्य करावे लागते. यामध्ये ज्याप्रमाणे जीएसटी आणि आरओसी मध्ये व्यापाऱ्यांना, कंपन्यांना, संचालकांना ट्रॅक आणि ट्रेस करण्याची अत्यंत प्रभावी प्रणाली उपलब्ध आहे, त्याच धर्तीवर कृषी विभागात सुद्धा संबंधाची संबंधित प्रणाली शासन विकसित करण्याच्या विचारात आहे आणि लवकरच याबाबत आम्ही या ठिकाणी निर्णय घेणार आहोत. खते व बी बियाण्याच्या उपलब्धतेच्या बाबतीत आज राज्याच्या विविध भागामध्ये उत्पादकापासून ते किरकोळ विक्रेत्यापर्यंत कुठेही कोणत्याही निविष्ठा उपलब्ध आहेत या संदर्भात माहिती कायमच त्यात विस्कळीतपणा आणि त्यामुळे प्रभावी संनियंत्रणाचा अभाव राहिलेला आहे. अध्यक्ष महाराज, कोविडच्या महामारीच्या काळात आपण बघितलं, एक आपण डॅशबोर्ड तयार केला होता, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये कृषी विभागाच्या वतीनं अशा पद्धतीचा एक डॅशबोर्ड तयार केला जाईल की कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्या दुकानात किती माल आहे, मग ते बियाण्याच्या, वाणाच्या, कुठल्या कंपनीच्या, खताच्या सगळ्या गोष्टी त्या डॅशबोर्डवर त्या शेतकऱ्याला या ठिकाणी मिळतील. अध्यक्ष महाराज, मला आज एक गोष्ट नक्कीच सांगायची आहे की सदनामध्ये ज्यावेळेस हे पावसाळी अधिवेशन सुरू झालं, सुरुवातच बोगस बियाण्याच्या संदर्भात आणि इतर गोष्टीच्या संदर्भात या ठिकाणी झाल्या. कायदा आणण्याचा निर्णय सुद्धा या ठिकाणी झाला, समिती तयार झाली, कायदा ड्राफ्ट होतोय. पण एक सांगतो की हा कायदा जसा शेतकऱ्यांना बोगस बी बियाणं, खताच्या बाबतीत बोगस, औषधाच्या बाबतीत बोगस दिलं जातं, फसवणूक केली जाते, तसंच काही कंपन्या सुद्धा या बाबतीमध्ये डीलरला खतासोबत आम्ही हे लिंक करतो, त्या खतासोबत डीलरनी खाली रिटेलरला ते लिंक करतो आणि त्या रिटेलरनी शेतकऱ्याला ते लिंक करतो.